निला भाऊ पाचशे रुपये सुट्टे आहेत का?
नाही आहेत यार हे बघ बापाने दोनशे रुपयेच दिलेत अरे तुझ्या आईला
चालतील चल.
ए नालायक.
अरे किती उशीर अजून थोडा उशीर केला असता ना या उन्हामध्ये ना मी विरघळलो असतो
कपे ते सोड बाय the आपल्या नवीन मित्राला भेट.
हाय बाबा बिंदास राहायचं आणि पोरींवरती लक्ष ठेवायचं आपलं तर तेच म्हणणं आहे आपला पक्ष आणि पोरींवर लक्ष
अजून काम आहे काय ना आपल्याला? चल यार काहीतरी खाऊन घेऊया.
अरे थांब रे तुझी वहिनी यायचा टाइम झालाय
मर तिथे मी खातोय काहीतरी मला लागले भूक.
अरे अजून आली कशी नाही एवढ्यात तर ती यायला पाहिजे होती अरे हे बघ अरे काय भारी दिसते ना
हा यार कडक.
रोज ते इथून येते इकडून कशी काय आली
mitra रोज ती इथून नाही तिथूनच.
अरे भाई मला विचार ना रोज ती इकडून ना इकडूनच येते आणि आपल्या डोळे आहेत ना तिला फॉलो करतात
अरे ऐक माझा रोज ती इथूनच येते.
काय रे इकडून येते इकडून येते करते तसा काय तिच्या घराच्या बाजूलाच राहतो
mitra बहीण येते माझी बहीण येते माझी बहीण येते माझी.
आलोच मी.
खूप मारलं यार आई ग.
हॅलो अरविंद, अरे निल्याला आज लय धुतला बोल. अरे मी तर आलो बाबा माझा जीव हातात पकडून. अरे तीच ती त्याची नेहमीची लपडी. हा चल, तुला नंतर करतो कॉल.
मला हरामी, मला तू एकट्याला सोडून पाहिलास हा ठेव हं, हं, ठेव हा?
तू होतो मी तिकडे तुझी वाट बघत होतो. ऐक
तुम्ही काय बघताय आमच्या चॅनलला लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि इकडे खाली बटन दिले ना तिथे सबस्क्राईब करा हा?
इकडे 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 बटन.
अरे तुमच्या आईला तुम्ही.